जागतिक महिला दिनानिमित्त परिवर्तन समूहातर्फे विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती अमृता अकलूजकर यांनी दिली आहे. जागतिक महिला दिनानिमित्त परिवर्तन समूह बहुउद्देशीय संस्थेतर्फे दिनांक 8 आणि 9 मार्च रोजी विविध कार्यक्रम तसंच उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेच्या सचिवा अमृता अकलूजकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
मागच्या वर्षापासून परिवर्तन समूह संस्था महिला दिनाच्या निमित्तानं ही महिला म्हणजे युवतींसाठी कार्यक्रम कंडक्ट करते आहे. तर यावर्षीही जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं 8 मार्च 2024 रोजी आपण विद्यार्थिनींकरता सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपण गायन, वक्तृत्व, चित्रकला आणि रांगोळी या स्पर्धांचा समावेश केलेला आहे. त्याच पद्धतीनं 9 तारखेला म्हणजे 8 मार्च रोजी आपला महिला दिनाचा कार्यक्रम पार पडेल. 9 मार्च रोजी आपण तरंग महाराष्ट्राचे या हेडिंग खाली आपण महाराष्ट्र सांस्कृतिक पर्व.
या पत्रकार परिषदेस नंदकुमार अकलूजकर, जगदीश बिडकर, राज लामतुरे, बबिता दुपारगुडे, मनीष काटे आदींची उपस्थिती होती.